तर मी रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमार्फत आरोग्य सल्लागार म्हणून काम करते. तर ह्या मावशींना आपण काही दिवसापूर्वी आपले अमृत ज्यूस दिले होते, तर आपण त्यांनाच विचारू की हे कशासाठी दिले होते आणि हे घेतल्यानंतर त्यांना काय रिझल्ट आला. तर नाव सांगत आहे तुमचं.
अरुणा अशोक ससे. मी ह्या रियांश अमृत ज्यूस घेतल्यापासून मला मुतखड्याला चांगला फरक पडला. माझा खडा तिसऱ्या दिवशीच पडला, 9 मिलीचा होता. याचा चांगला रिझल्ट आहे.
आणि तुम्ही सोनोग्राफी केली का?
हा, सोनोग्राफी केली. आता एकदम हे व्यवस्थित आहे आणि तो खडा पण पडला.
व्यवस्थित आहे आता. आणि तुमच्या आधी किती ऑपरेशन झालेले आहेत मुतखड्याचे?
3 ऑपरेशन झाले आणि मला असं याच्या आधी 20 वर्षापासून त्रास होता.
अरे बापरे.
हां.
म्हणजे बघा मित्रांनो, यांना 20 वर्षापासून मुतखड्याचा त्रास होता, तर त्यांचा तिसऱ्याच दिवशी किडनी स्टोन बाहेर पडला. म्हणजे इतके छान आपले अमृत ज्यूसचे रिझल्ट आहेत.
हां,
तर तुम्हाला काय वाटतं मावशी, हे औषध सगळ्यांनी घेतलं पाहिजे का आपलं?
सगळ्यांनी घेतलं पाहिजे आणि औषध, आणि एकदम रिझल्ट चांगला आहे याचा.
आणि तुम्ही कोर्स करणार का याचा पूर्ण आता?
हां, करीन ना, कोर्स करणार मी पूर्ण.